नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय deepvahini. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. khed तालुक्यातील सुकिवली देऊळवाडी रस्ता भूमिपूजन उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा सर्वेक्षणांतर्गत रोटरी स्कूलचा तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक. बारावी बोर्डाची शालांत परीक्षा सुरू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आल्या शुभेच्छा. लोढा गृह प्रकल्पाविरोधात Dapoli तील ग्रामस्थ आक्रमक. ग्रामस्थांना त्रास देणाऱ्या कंपनीला माजी आमदार संजयराव कदम यांनी दिला दणका. आणि रेडिओच्या जगातील आवाजाचा जादूगार हरपला, अमीन सयानी यांचं निधन. पाहुयात सविस्तर वृत्त. सुकिवली येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुकिवली देऊळवाडी येथे रस्त्याचे भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. सदर एक कोटी चोवीस लाख रुपये रस्त्याचे भूमिपूजन शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि सुकिवली सरपंच रोशनी चाळके यांच्या हस्ते पार पडलाय. या प्रसंगी महिला उपजिल्हा संघटिका सुप्रिया पवार, तालुका संघटक महेंद्र भोसले, तालुका सचिव शांताराम म्हस्कर, माजी सभापती रामचंद्र आईनकर, युवा सेना उपतालुका प्रमुख सौरभ चाळके यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेणार होतो, म्हणजे घ्यायची तिसरी वेळ आहे आणि आजही कार्यक्रम रद्द होत होता. मग शेवटी मी आमदारांना विनंती केली की दोन वेळा आमची मुंबईची मंडळी या ठिकाणी येऊन परत गेले आणि पुन्हा तिसऱ्या वेळा परत जायला नको, म्हणून आमदार साहेब बोलले की आपण तुम्ही तुमच्या लेवलला ते भूमिपूजन करून घ्या आणि या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला बोलवून त्या कामाला लवकरच त्यांना सुरुवात करायला सांगा, असा आदेश काल दुपारी मला आल्यानंतर मी इथले माझे मार्गदर्शक आपले संजय चालके साहेब असतील, सुभाषजी आमरे असतील, आमचे शाखा प्रमुख संदेश चालके असतील, यांना फोनवरून सांगितलं की जरी दादा या ठिकाणी आले नाही तरी आपण हा कार्यक्रम घ्यायचा आहे. कारण आम्ही काल बाहेर होतो, राजेंद्र चालके माझ्यासोबत होते, दीपक चालके सोबत होते आणि आम्ही ते निर्णय घेतला की प्रत्येक वेळी आपण दिवस पुढे वाढवत गेलो तर ते काम सुद्धा पूर्ण व्हायला पाहिजे वेळेमध्ये, म्हणून आपण हा निर्णय घेतला. जर दादा नाही आले तरी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेऊन त्या कामाला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. कारण सुकिवली गावामध्ये अशी अनेक विकास कामं झालेली आहेत आणि प्रत्येक कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्याचे बाकी आहेत. आता मॅडमने सांगितलं की सव्वीस कामं या ठिकाणी सुकिवलीला दिली गेली, ती मॅडम का गेली दिली गेली त्याला सुद्धा एक कारण आहे. कारण सुकिवली गाव हा आपल्या पक्षापासून म्हणजे आपल्या ठिकाणी पाठी होतो. जेव्हा मागच्या निवडणूक झाली त्यावेळेला आपल्याला लीड नव्हती, आपण जिल्हा परिषद पंचायत रुपये होतात त्यावेळेला आम्ही केलं, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आपण एका वार्डमध्ये मायनस होतो. आणि मी भाईंना शब्द दिला होता की भाई, सुकिवली ग्रामपंचायतमध्ये पुढचा सरपंच हा तुमचा असेल आणि हा शंभर टक्के मी या ठिकाणी आम्ही संपूर्ण गावकऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन शब्द दिला होता. परंतु त्या ज्यावेळी आपण शब्द देतो त्यावेळी आपण सुद्धा समोरच्या मतदारांना जे काही कामं असेल ती कामं घेतल्यानंतर ती कामं पूर्ण होणं गरजेचं आहे. आणि तो शब्द माझ्या सुकिवली गावाने पाळला आणि आपल्या चालके मॅडमना तीनशे त्रेसष्ट मतांनी या ठिकाणी विजय करून दिलं. आणि ही विजय करून दिल्यानंतर जी आपण कामं दिली होती ती शंभर टक्के कामं भाईंनी दादांनी घेतली आणि सर्व कामं मंजूर केली. ती कामं मंजूर करून आल्यानंतर थोडे आमच्याकडून हलगर्जीपणा झाला, कारण आम्हाला ग्रामसेवक चांगला भेटला नाही, त्यामुळे जे प्रस्ताव होते ते प्रस्ताव अर्धवट गेले. प्रस्ताव अर्धवट गेल्यामुळे त्या थोडा कामाला उशीर झाला आणि प्रस्ताव अर्धवट गेल्यानंतर आम्हाला समजल्यानंतर हे आमचे सर्व सहकारी असतील, समीर राणेंचे असतील, मिलिंद ताते असतील, आमचे राजेंद्र चालके असतील, या सर्वांनी, दीपक चालके असतील, या सर्वांचा पाठलाग केला आणि ते प्रस्ताव आता परिपूर्ण नेऊन दिलेले आहेत आणि सर्व कामं आता टेंडरला आलेली आहेत. थोड्या दिवसामध्ये टेंडर होऊन सर्व कामाला सुरुवात होणार आहे.
महाराष्ट्र राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यव्यापी अभियानाअंतर्गत Rotary English medium school Khed शाळेने तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक पटकावून जिल्हा स्तरावरती निवड होण्याचा बहुमान प्राप्त केलाय. संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी उपक्रम मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा राबवला जातोय. या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने तयारीनिशी सहभाग नोंदवला. यापूर्वी झालेल्या केंद्र तालुका स्तरावरील तपासणी पथकाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या सर्व निकषांना खरे उतरत तसेच अभियानातील सर्व उपक्रमांमध्ये उत्तम सादरीकरण करून तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी विशेष मेहनत घेतली. त्याबद्दल संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, गव्हर्निंग काउन्सिलिंगचे अध्यक्ष डॉक्टर उपेंद्र तलाठी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी या सर्वांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा कॅम्पेनच्या सर्वेक्षणानुसार khed तालुक्यातील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने प्रथम क्रमांक मिळवत जिल्हास्तरीय सर्वेक्षणासाठी पात्र होण्याचा बहुमान पटकावलाय. त्यामुळे संस्था अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे भाजपाचे नेते अजयजी तोडकर यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस त्यांना आता शुभेच्छा दिल्या.
एकवीस फेब्रुवारीपासून बारावी बोर्डाची शालांत परीक्षा सुरू झाली आहे. आज पहिला पेपर पार पडलाय. राज्यात एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांची परीक्षा होते. खेडमधील बारावीच्या विद्यार्थ्यांनी पहिला पेपर देण्यासाठी हजेरी लावली होती. यावेळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. बारावी बोर्डाच्या सहजीवन हायस्कूल सेंटरमध्ये जाऊन खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, जेसी संकेत अपिष्टे, जेसी रोहित कोतारी, जेसी गणेश राऊत, जेसी निशांत शिर्के, जेसी अमित गरुड, त्याचप्रमाणे साठे सर, गरुड सर, मुख्याध्यापक भोळे सर, वैभवी खेडेकर आणि मान्यवर उपस्थित होते.
आज शालांत परीक्षा इयत्ता बारावीची परीक्षा सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधले दोन महत्त्वाचे टप्पे, एक दहावी आणि दुसरा बारावी. आज बारावीची परीक्षा सुरू होते. आज ह्या सहजीवन शाळेच्या ह्या प्रांगणामध्ये हे सेंटर आहे आणि जवळजवळ सहाशे विद्यार्थी इथे परीक्षा देत आहेत. या विद्यार्थ्यांनी दहावीचा टप्पा पार केलेला आहे आणि ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज परीक्षा देत आहेत. विद्यार्थी मेहनत घेत आहेत, शिक्षक त्यांना शिकवत आहेत आणि पालक त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आम्ही या समाजामध्ये राहतो आणि एक समाजाचा एक भाग आहोत, म्हणून दरवर्षी न चुकता अशा सेंटरवरती जाऊन आम्ही ह्या मुलांना शाबासकीची थाप देतो, त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याची चालना देतो, त्यांनी आयुष्यामध्ये पुढे जावं, मोठं व्हावं, चांगला अधिकारी बनावं, एखादा व्यावसायिक चांगला व्हावं, अशा माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देत असतो. आणि आम्हाला खात्री आहे की गेल्या अनेक वर्षाची आमची ही परंपरा, आमच्या शाबासकीच्या थापेतून अनेक विद्यार्थी ह्या khed तालुक्यामध्ये घडले, अनेक चांगले सैन्यामध्ये अधिकारी झाले, अनेक चांगले व्यावसायिक झाले, अनेक उच्च पदस्थ अधिकारी झाले. आणि म्हणून त्यांच्या त्यांना एक ऊर्जा चांगली मिळावी म्हणून जे सी I club असेल, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी असू, सातत्याने दरवर्षी न चुकता या सहजीवन शाळेच्या सेंटरमध्ये येऊन आम्ही या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
Raigad जिल्ह्यातील दिव्यांगांना स्वावलंबी होण्यासाठी Raigad जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकाहत्तर लाभार्थ्यांना मोबाईल ई रिक्षा मिळणार असून यासाठी Raigad जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातून दोनशे एकोणनव्वद प्रस्ताव प्राप्त झाले होते आणि या प्रस्तावामधून Raigad जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या अध्यक्षतेखालील Alibag येथील मूकबधीर शाळेतील विद्यार्थी आदर्श पुरी यांच्या हस्ते कुंटेबाग येथे सोडत प्रक्रिया पूर्ण झाली. या सोडत प्रक्रियेवेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, मुख्य वित्त लेखा अधिकारी कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
वळूयात पुढच्या बातमीकडे. Dapoli तालुक्यातील आपताडी गावातील जमिनी खरेदी करून त्या ठिकाणी लोढा यांचा गृहप्रकल्प उभारला जातोय. हा प्रकल्प होत असताना प्रकल्प अधिकारी येथील ग्रामस्थांना दमदाटी करतात असा येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे आपताडी गावातील ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. एकोणीस फेब्रुवारी रोजी माजी आमदार संजयराव कदम, शिवसेनेचे Dapoli तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी गावात जाऊन येथील प्रकल्प अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. प्रकल्पातून येणाऱ्या पाण्यामुळे शेतीची नासाडी होते. जिल्हा परिषदेचा रस्ता नष्ट करण्याचा घाट कंपनीने घातला असल्याने ग्रामस्थ आता आक्रमक झाले आहेत. भिवंडी शहरात माजी नगराध्यक्षांच्या घरावरती चोरट्यांनी दरोडा टाकलाय. ताडाळी या गावात राहणाऱ्या माजी नगराध्यक्षा यांच्या घरात मध्यरात्रीच्या सुमारास शिरलेल्या तिघा दरोडेखोरांनी माजी नगराध्यक्ष असलेल्या महिलेस धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असे एकूण एकवीस लाखांचा ऐवज लंपास केला आहे. या दरोड या दरोड्याने भिवंडी परिसरामध्ये आता मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नारपोली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुनी ताडाळी या ठिकाणी शंकर निवास हा बंगला असून पहिल्या मजल्यावरती माजी नगराध्यक्षा साधना लहू चौधरी या कुटुंबासोबत राहतात. सोमवारी मध्यरात्री एक ते चार वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजाचे लॉक तोडून दरोडेखोर आत शिरले. या तिघा चोरट्यांनी साधना चौधरी झोपलेल्या बेडरूममध्ये प्रवेश करून त्यांच्यावरती लोखंडी काटावणी उगारून त्यांना मारण्याची धमकी देत लॉकरमधील पन्नास तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि पंच्याण्णव हजार रुपयांची रोख रक्कम असा एकूण एकवीस लाख पंधरा हजार रुपयाचा मुद्देमाल चोरी करून पोबारा केलाय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. सोशल मीडियावरती सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये मनसेच्या नेत्यांनी एका गुजराती कर्मचारीच्या कृत्यामुळे संपूर्ण कंपनीला धारेवर धरलेलं पाहायला मिळतंय. झालंय असं की एका बीएमडब्ल्यूच्या शोरूममध्ये काम करणाऱ्या गुजराती मुलीने मराठी कर्मचाऱ्यांना अपशब्द वापरल्यामुळे मनसेने आक्रमक पवित्रा घेतलाय. सदर बीएमडब्ल्यू शोरूममध्ये दाखल होत संपूर्ण कंपनीला धारेवर धरत मनसेने मराठी माणसाचा अपमान झाला तर आम्ही काय करू शकतो याची प्रचिती घडवून आणली आहे. आणि आता रेडिओ प्रेमींसाठी अत्यंत दुःखद बातमी आहे. रसिक प्रेमींना आता बहनो और भाइयो असा आवाज ऐकायला येणार नाहीये, कारण रेडिओच्या जगातील आवाजाचा जादूगार हरपलाय. अमीन सयानी यांचं दुःखद निधन झालंय. रेडिओच्या जगातील आवाजाचे जादूगार अशी ओळख असणारे ज्येष्ठ रेडिओ निवेदक अमीन सयानी यांचं निधन झालंय. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. अमीन यांचा मुलगा रझील सयानी यांनी अमीन सयानी यांच्या निधनाची बातमी दिली आहे. अमीन सयानी यांचे मंगळवारी सायंकाळी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. अमीन सयानी यांच्या निधनाच्या वृत्ताने त्यांच्या कुटुंबात आणि मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली आहे.
Khed तालुका महिला राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेसच्या वतीने बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार ते सात या वेळेत हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. Khed शहरातील द ग तटकरे सभागृहामध्ये हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती Khed तालुका महिला राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेसच्या तालुकाध्यक्षा नम्रता भोसले यांनी दिली आहे. तर या हळदी कुंकू समारंभाला सर्व भगिनींनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा असे आवाहन देखील नम्रता भोसले यांनी केलंय. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा deepvahini.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय deepvahini. Dapoli तालुक्यातील निगडे ओम आदिनाथ वारकरी संप्रदाय भजन आणि कीर्तन मंडळ निगडे तसेच समाविष्ट गावे हरिनाम सप्ताह संपन्न झालाय. वीस फेब्रुवारी रोजी Dapoli तालुक्यातील हरिनाम सप्ताहानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये Dapoli विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी सदिच्छा भेट देत मनोभावे दर्शन घेतले. सदर कार्यक्रमावेळी माजी आमदार संजयराव कदम यांचा उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात Dapoli उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, जालगाव विभाग प्रमुख डॉक्टर शैलेश पांगत तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुकास्तरीय आंतरशालेय रेकॉर्ड डान्स स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलचा संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी किशोरजी कानडे क्रीडांगण येथे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त तालुकास्तरीय आंतरशालेय रेकॉर्ड डान्स स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केलाय. सदरच्या तालुकास्तरीय आंतरशालेय रेकॉर्ड डान्स स्पर्धेकरता संपूर्ण Khed तालुक्यातील शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवत आपल्या शाळेतील मार्गदर्शक प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिवतांडव नृत्य सादर करत द्वितीय क्रमांकाला गवसणी घातली आहे. विद्यार्थ्यांना रोख रक्कम सात हजार रुपये आणि सन्मानचिन्ह तसेच प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्यामुळे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
रोटरी स्कूलच्या विधी दीपक गोरे हिची सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार चोवीस दरम्यान पॉंडिचेरी येथे होणाऱ्या पहिल्या महिला अस्मिता खेलो इंडिया तायक्वांदो स्पर्धेकरता महाराष्ट्र तायक्वांदो संघात निवड झाली आहे. विधी गोरे ही नववी मध्ये शिकत असून तिला तायक्वांदो खेळाची खूप आवड आहे. तिने आजवर चार राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून सुवर्ण पदकांची कमाई केली आहे. तसेच तिने यापूर्वी महाराष्ट्र राज्य तायक्वांदो स्पर्धेमध्ये आणि खेलो इंडिया स्पर्धेमध्ये निवड चाचणीमध्ये सुवर्ण पदक पटकावून रोटरी स्कूलचं नाव गौरवित केलं. त्यामुळे तिची Khelo India Ministry of Youth Affairs and Sports Bharat सरकार यांच्या मान्यतेने आणि तसेच पॉंडिचेरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित पहिली महिला अस्मिता खेलो इंडिया महिला लीग फेज थ्री स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व ती करणार आहे. भविष्यामध्ये आशियाई युथ गेम्समध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा मानस उरी बाळगून त्याकडे तिची यशस्वी वाटचाल सुरू आहे. तिच्या या यशामुळे सर्व स्तरातून तिच्यावर आता कौतुकाचा वर्षाव होतोय. लायन्स क्लब ऑफ khed सिटीच्या वतीने जावेद हनीफ घनसार यांच्या सौजन्याने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळा वाळंजवाडी, कळंबणी बुद्रुक शाळा नंबर एक आणि कळंबणी बुद्रुक शाळा नंबर दोन या शाळांना क्रीडा साहित्याचं वाटप यावेळेस करण्यात आलं. तरी या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, संदीप मोरे, विनोद मोरे आणि मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ khed सिटीच्या वतीने मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था खेडचे चेअरमन संजय मोदी यांचा सत्कार करण्यात आलाय. सदर सत्कार हा मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था khed हिला बँको ब्लू रिबन या पुरस्काराने कोल्हापूर येथे गौरवण्यात आलं, त्यानिमित्ताने करण्यात आलाय. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन्स रोहन विचारे, माजी अध्यक्ष lion Pankaj Shah, lion Milind Talathi, lions Shamsbhai Mukadam यांनी पतसंस्थेच्या पुढील वाटचालीसाठी उपस्थित राहत शुभेच्छा दिल्या.
वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा deepvahini.